Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. निखिल सावळे या युवकाची हत्या करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, अहिर शिंपी समाजाचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. नाशिक जिल्ह्यातील मौजे ठेंगोडा येथील अहिर शिंपी समाजाचा युवक निखिल अशोक सावळे या युवकाची भर चौकात काही गावगुंडांनी हत्या केली. दरम्यान युवकाची कोणत्याही प्रकारची चूक नसताना त्यांची हत्या केलेली असून ही घटना अत्यंत गंभीर आहे. या घटनेमुळे अहिर शिंपी समाजामध्ये संतापाचे वातावरण निर्माण झालेले आहे. तरी घटनेची सखोल चौकशी करून हत्यारांना कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी धुळे जिल्हा अहिर शिंपी समाजाने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शिंपी समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
निखिल अशोक सावळे, राहणार ठेंगोडा, जिल्हा नाशिक या विद्यार्थ्याचा पुणे येथे तो 4 वर्षापासून, गेल्या 4 वर्षापासून शिकत आहे. तर त्याचा परवाच्या दिवशी काही नशेखोर गुंडांनी त्याचा निर्घृणपणे हत्या केलेली आहे. विद्यार्थी अतिशय कष्टमय आणि हुशार विद्यार्थी होता. त्याचा कुठल्याही प्रकारे संबंध नसताना विनाकारण त्याला अरेवारी करून त्याच्यावरती कोयत्याने हल्ला करण्यात आला. त्याच्या डोक्यावर आणि पाठीवर हल्ला करण्यात आलेला आहे. त्या आज आम्ही धुळे शहर अहिर शिंपी पंचचे अध्यक्ष, सचिव, कार्याध्यक्ष वगैरे सर्व आम्ही सर्व पदाधिकारी आम्ही धुळे शहर अहिर शिंपी पंचतर्फे या घटनेचा निषेध व्यक्त करत आहोत. तसेच गृह खाते यांच्याकडे देखील आम्ही त्याबद्दलचा पाठपुरावा करीत आहोत. सदर या वाईट कृत्यामागं जे कोणी आरोपी आहेत त्या आरोपींचा तपास करावा आणि त्यांना कठोर अशी शिक्षा व्हावी असं अहिर शिंपी पंचचे सर्व मंडळ, महिला मंडळ, युवक संघटना व तसेच अखिल भारतीय अहिर शिंपी पंचतर्फे आम्ही निवेदन दिले.